गुरुकुंज मोझरी नगरी पुन्हा एकदा श्री गुरुदेव जय च्या जयघोषाने दुमली आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त लाखो भाविकांनी पालखी आणि पदयात्रेने गुरुकुंज आश्रमातील महासमाधी स्थळावर हजेरी लावली. पहाटे पाच वाजता श्री गुरुदेवांच्या पवित्र मूर्तींची पालखी दास टेकडी येथील विश्वमानव मंदिरापासून सुरू झाली. टाळ, मृदंग आणि भजनांच्या गजरात भाविकांचा ओघ अखंड सुरू होता. श्री गुरुदेव की जय, जय गुरुदेव अशा घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. गुरुकुंज मोझरी ते विश्वमानव मंदिर या तब्बल दोन किलोमीटरच्या मार्गावर भाविकांनी आनंदी वातावरणात पदयात्रा केली. महिला, युवक, वृद्ध आणि लहान मुलांचा उत्साह पाहण्यासारखा होता. मार्गात गावकऱ्यांनी पदयात्रेकरूंचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. ठिकठिकाणी अल्पोपहार, चहापान, पिण्याच्या पाण्याची आणि विश्रांतीची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. दुपारी दोन वाजेपर्यंत पालखी पदयात्रेचे मार्गक्रमण सुरू राहिले. संपूर्ण गुरुकुंज मोझरी आज भक्ती, श्रद्धा आणि एकतेच्या भावनेने उजळून निघाली. राष्ट्रसंतांच्या एकच देव एकच धर्म, सेवा परमो धर्म या संदेशाचा नाद पुन्हा एकदा गुरुकुंज मोझरी नगरीत घुमला.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त दरवर्षी लाखो भाविक गुरुकुंजात दाखल होत असतात व अत्यंत भावविभोर अ, वातावरणामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मौन श्रद्धांजली दरवर्षी अर्पण करण्यात येतात. अ, या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातून मोठ्या प्रमाणात दाल पालख्या दाखल होते. अ, तशीच एक पालखी सध्या गुरुकुंजात दाखल झालेली आहेत. अनेक भाविक माझ्यासोबत आहेत. अ, अ, मला सांगा, कसं हे आयोजन असतं आणि कुठून आलेले आहात, अ, काय नियोजन असतं इकडं?
आम्ही दापोलीवरून आलेलो आहेत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थान दापोली खुर्द. आता जवळपास आम्हाला एकोणचाळीस वर्ष समजून चला पूर्ण झाले आहे. तर आमचे जे काकाजी होते दामोदररावजी बाखडे, हे सुद्धा या पालखीचं आयोजन चांगल्या तऱ्हेनं करणार होते आणि आम्ही त्याचीच परंपरा आता या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजा या निमित्ताने आम्ही चालू ठेवूनच राहिलो. तर अशा या निमित्ताने आम्ही दरवर्षी मोझरी येथे पालखी घेऊन येत असतो. आणि आत्ता जो हा कार्यक्रम आपले विश्वजितजी बाखडे, दादा वैभवदादा वानखडे, त्यांचे सहकारी सगळे यांनी या पेट्रोल पंपावर, राष्ट्रसंत पेट्रोल पंप इथं जो हा कार्यक्रम केला, हा आम्हाला एक उत्सुकता असं वाटते का बुवा चांग छान कार्यक्रम केला. आम्ही दरवर्षीच येत जाऊ.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त लाखो भाविक भक्त दरवर्षी गुरुकुंज आश्रमात येतात आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. ज्या पद्धतीनं पंढरपूरचा वैष्णव धर्म आहे, तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या विदर्भाच्या मायभूमीत सर्व धर्मसमभावाचा संदेश देत ग्रामगीतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामविकासाची संकल्पना, सर्व धर्मसमभाव आणि जातीपातीतील मतभेद दूर करून एक शिस्त आणि एक चांगलं वातावरण आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या गावात असायला पाहिजे असा संदेश दिला. आणि म्हणून त्या विचाराचे पाईक म्हणून या ठिकाणी आज दापोरी येथील पालखी दरवर्षीप्रमाणे चाळीसवं वर्ष आहे की ते दरवर्षी न चुकता या ठिकाणी जातात. अनेक जातीपंथाचे, धर्माचे मंडळ लोक या ठिकाणी एकत्र येऊन तुकडोजी महाराजांचा श्रद्धांजली वाहतात. अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी येत असतात आणि त्यातून एक नवी ऊर्जा वर्षभरासाठी तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने गुरुकुंजातून घेऊन जात असतात. तुकडोजी महाराजांचे, गाडगेबाबांचे आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे विचार खऱ्या अर्थानं या विदर्भाच्या मायभूमीत विद्यमान काळात जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे त्याला पूरक आहेत आणि म्हणून त्यांचे अनुयायी आणि त्यांच्या अनुयायांची सेवा करणं, त्यांचं स्वागत करणं याचं भाग्य आम्हाला लाभलं. याबद्दल आम्ही तुकडोजी महाराजांचे म्हणजे आम्ही ऋणी आहोत की त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभला आणि त्यांच्या पावनभूमीमध्ये आमचा जन्म झाला आहे. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु. आमच्या गावातील दापोरी खुर्द येथील राष्ट्रसंत संस्थान दापोरी खुर्द येथील माझे वडीलधारी मंडळी, आमच्यासोबत असलेले महिला मंडळी बऱ्याच हजारोच्या संख्येने इथे गुरुकुंज आश्रमामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना, सर्व ज्यांना गुरुमाऊली म्हणतात त्यांना श्रद्धांजली, मौन श्रद्धांजली वाहण्यासाठी येथे उपस्थित राहतात. परंतु त्या उपस्थित राहण्याच्या मागे तुकडोजी महाराजांनी जे ग्रामगीतेच्या माध्यमातून दिलेली शिकवण आहे ती शिकवण शेतकऱ्याकरता कशी काय पूरक आहे याचा अभ्यास करून सर्व शेतकरी आज सर्वधर्म समभावाच्या भावनेने तिथे येतात. त्या कारणाने आजही आमचा शेतकरी जो काही परिस्थितीमधून झुलत आहे त्यामध्ये जब किसानों की देखू भलाई मैंने खुशियाँ मनाई या महाराजांच्या भजनावर आधारित आम्ही सर्व शेतकरी तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये मौन श्रद्धांजलीसाठी दरवर्षीप्रमाणे चाळीसाव्या वर्षी यावर्षीसुद्धा जात असतो आणि या सर्व भाविकांचे आम्हाला स्वागत करण्याचे आशीर्वाद मिळाले, त्याबद्दल आम्ही सर्व काँग्रेस परिवारातर्फे किंवा बाखडे परिवारातर्फे आम्ही ऋणी आहोत. धन्यवाद. जय गुरु.